इथे माझ्याकडे भरपूर लसूण आहे, तो मी एका खलबत्त्यामध्ये घातला आहे. हा लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. या पद्धतीने मी इथे ठेचून घेतलेला आहे. गहू पिठामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणेपूड, हिंग, पाव चमचा हळद घालायची आहे आणि हा ठेचून घेतलेला लसूण यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी दोन कप गहू पीठ घेतलं आहे. यामध्ये आता आपल्याला एक मोठा चमचा कच्चं तेल घालायचं आहे, बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं पहिल्यांदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते तेल, मीठ, मसाले, लसूण या पिठाला सगळं लागल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा छान मऊसूत असा मी इथे गोळा मळून घेतलेला आहे. आता हे पाच मिनिटे आपल्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर हे परत एकदा सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि यातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. याला गहू पीठ लावून हा थोडासा लाटून घ्यायचा. छोटीशी याची चपाती लाटल्यानंतर याच्यावरती तेल लावायचं, थोडंसं गहू पीठ टाकायचं आणि याचा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड बनवून घ्यायचा आहे. याची अशी आपल्याला घडी घालून घेतल्यानंतर हा पराठा लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने घडी घातल्यामुळे या पराठ्याला मस्त असे लेयर्स पडतात आणि हा पराठा मस्त असा खमंग खुसखुशीत असा होतो. याला लागेल तसं थोडं थोडं गहू पीठ लावून मस्त असं हे मी लाटून घेतेय. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही हे लाटून घेऊ शकता. चौकोनी, त्रिकोणी किंवा गोल शेपमध्ये लाटून घेऊ शकता. हा पराठा इथे मी लाटून घेतलेला आहे. पराठा भाजण्यासाठी इथे तवा देखील गरम झालाय. याच्यावरती हा पराठा घालून मस्त असा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. याला मी दोन्ही बाजूला तेल लावून घेतलंय. तुम्ही इथे तेल, तूप, बटर काही लावून घेऊ शकता. याला लसणिया ढेबरा किंवा लसणाचा पराठा असं म्हटलं जातं. यामध्ये आपण भरपूर लसूण वापरलाय, गहू पिठापासून बनवली आहे, त्यामुळे ही अतिशय पौष्टिक अशी ही recipe आहे. मुलांनाही तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. मस्त खुसखुशीत असा हा पराठा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.